काश्मीरमधून सुखरूप परतलेल्या पनवेलच्या पर्यटकांचे जल्लोषात स्वागत. दहशतवादी हल्ल्यानंतर वाचलेले 34 पर्यटक सुखरूप परतले. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अडकलेले पनवेलचे 34 पर्यटक गुरुवारी रात्री उशिरा पनवेलमध्ये परतले. त्यांच्या आगमनानंतर शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. माजी कोकण म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्व पर्यटकांचे स्वागत केले. या हल्ल्यात नवीन पनवेलचे दिलीप देसले वय 65 मृत्युमुखी पडले, तर त्यांची पत्नी उषा देसले सुखरूप परतले आहे. दिलीप देसले यांच्यावर पनवेल येथे शोकमग्न वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सुबोध पाटील या पर्यटकाला गोळी लागून ते जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीनगरमध्ये उपचार सुरू आहेत. पर्यटकांनी आपले अनुभव कथन करताना काहींच्या डोळ्यात अश्रू तर काहींच्या चेहऱ्यावर अजूनही भीती स्पष्ट दिसत होती. विष्णू नारखेडे, संकेत वत्सराज यासारख्या प्रवाशांनी प्रसंगाचे भयावह अनुभव सांगितले. काही प्रवाशांना थेट विचारून गोळ्या झाडल्याची माहिती समोर आली आहे.
जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची शिकवण किंवा बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पाहत असाल की राज्यामध्ये प्रगती केली आणि क्रांती केली. त्याच धर्तीवरती बाळासाहेबांची शिकवण अशी होती की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील किंवा ज्या ज्या ठिकाणी जनमानसांना आपली जी गरज भासणार आहे अशा ठिकाणी आपण थांबून काम करणं हे बाळासाहेबांची शिवसैनिक हे विचार होते. आणि ह्या विचारावर आज राज्याचे आमचे नेते, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे आज जम्मू काश्मीर या ठिकाणी जाऊन जे जे पर्यटक अडकलेत त्यांची ज्या ज्या ठिकाणची असतील, म्हणजे महाराष्ट्रभरातले असतील तर त्या ज्या ठिकाणचे असतील त्यांची आणण्याची सोय, मग एरोप्लेनपासून तर जेवणा खावण्याची पर्यंत सर्व सोय आमचे नेते यांनी केलेली आहे. त्याच्या अगोदर ज्या दिवशी घटना झाली त्या अगोदर श्रीकांतजी शिंदे साहेब फाउंडेशनच्या वतीनं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलं आहे आणि त्या ज्या ज्या ठिकाणी पर्यटक अडकलेत अशा ठिकाणी त्यांना आणण्याची सोय केली. आपण इथे सगळं आपण जनमानसात फिरतोय, पण तिथे ही घटना घडल्यानंतर जे कर्फ्यू लागला होता ह्या ठिकाणी आलेल्या लोकांच्या तोंडातून आपलं ऐकलं आहात की जे कर्फ्यू लागले असताना आपल्याला माहिती की कर्फ्यूच्या मध्ये बाहेर फिरता येत नाही. अशा वेळाला आज एक अनुभव तर असे सांगत होते की ह्यांना काही माहीत नव्हतं साहेबांना लोकेशन, हे ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी साहेब पोचले की त्यांना त्यांच्या भावना सांगताना अनावर झालं त्यांनी की साहेब आमच्यापर्यंत पोचले कसे.
विशेष म्हणजे काही मुस्लिम स्थानिकांनी जीव धोक्यात घालून पर्यटकांचे प्राण वाचवले. अशा एका घोडेस्वाराला छातीत 3 गोळ्या लागल्या हे पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.